नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या वैशालीज क्लास चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण 26 जानेवारीचे भाषण पाहणार आहोत. यालाच तुम्ही प्रजासत्ताक दिनाचे भाषण देखील म्हणू शकता. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझे नाव खुशी आहे. सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी सकाळी गावातून, शहरामधून प्रभात फेरी काढली जाते. प्रभात फेरी दरम्यान देशभक्तीपर घोषणा दिल्या जातात.
अंगणवाडी, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय तसेच इतर सरकारी कार्यालयांवर तिरंगी झेंडा फडकावला जातो. आजच्या दिवशी स्वतंत्र भारताने राज्यघटना स्वीकारली होती. घटना स्वीकारल्यामुळे भारत प्रजासत्ताक देश बनला. आपण सर्वांनी आपल्या देशाप्रती अभिमान बाळगला पाहिजे. सर्वांनी मिळून देशाच्या प्रगतीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न, प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.